सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 21 ऑक्टोबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. तापील तालुका कराड येथील गणेश पवार यांची पहिली आंघोळ कराड तहसील कार्यालयासमोर. गावात अनेकांनी बनावट आधार तयार करून मतदान यादीत नावे नोंदवली व त्यांनी विधानसभेला बोगस मतदानही केले. या संदर्भात मी प्रशासनाला निवेदन दिली, तक्रार केली, पण त्यांनी काहीही कारवाई केली नाही. या संदर्भात माझे आंदोलन सुरू आहे. प्रशासन याबाबत दखल घेत नाही, त्यामुळे आज मी पहिली आंघोळ तहसील कार्यालयासमोर केली आहे. यातूनही सुधारणा न झाल्यास दिवाळीनंतर आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक व राजकीय कार्यकर्ते गणेश पवार यांनी दिला आहे. सोयाबीन हमी भावासाठी शेतकऱ्यांचे खरडा भाकरी आंदोलन. सोयाबीनला हमी भावाप्रमाणे दर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. याचा निषेध म्हणून दिवाळीच्या पहिल्या दिवशीच कराडच्या उपनिबंधक कार्यालयासमोर खरडा भाकरी खात शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध करीत आंदोलन केले. त्याचबरोबर शासनाने सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रे त्वरित सुरू करावीत अशी मागणी त्यांनी केली आहे. शासनाने 5300 रुपये सोयाबीन हमीभाव सांगितला आहे, मात्र व्यापाऱ्यांकडून प्रत्यक्ष 4000 रुपये दराने सोयाबीन खरेदी होत आहे. हा शेतकऱ्यांना फार मोठा अन्याय आहे असा आरोपही त्यांनी केला आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट समीर देसाई, बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव, ॲडव्होकेट अमित लाड, संजय जाधव, अरुण डुबल, संजय जगताप आदी शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्याच्या मृत्यू प्रकरणी खाजगी सावकारांविरोधात म्हसवडमध्ये गुन्हा दाखल. जांभोणी तालुका माण विरकर वस्तीतील शेतकरी बाळकृष्ण नामदेव जानकर वय 55 यांनी खाजगी सावकाराच्या जाचास कंटाळून आत्महत्या केली होती. या प्रकरणी अशोक बाबा कोकरे, प्रवीण अशोक कोकरे आणि दीपक अशोक कोकरे सर्व राहणार जांभोणी तालुका माण यांच्या विरोधात म्हसवड पोलीस ठाण्यात सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठेकेदारांची बिले बांधकाम विभागाने न काढल्याने ठेकेदारांचा ऐन दिवाळीत शिमगा. सातारा जिल्ह्यातील 11 तालुक्यातील ठेकेदारांची थकीत बिले असताना बांधकाम अधीक्षक यांनी सातारा व जावळी तालुक्यातील ठेकेदारांची 60 कोटींची बिले काढल्याने इतर तालुक्यातील ठेकेदारांना दिवाळीत शिमगा करण्याची वेळ आली आहे. बांधकाम विभागाच्या अधीक्षकांच्या या भूमिकेमुळे ठेकेदार आक्रमक झाले आहेत. या बिल वाटपाची चौकशी करण्यात यावी आणि योग्य भूमिका घेऊन सर्व ठेकेदारांना समान न्याय देण्यात यावा अशी मागणी इतर तालुक्यातील ठेकेदारांनी केली आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशी यवतेश्वर घाटात कार पलटी, गाड्यांची रेस आली अंगलट, गाडीच्या कोलांट उड्या. यवतेश्वर घाटातून गणपती खिंडीपर्यंत लावलेल्या रेसमधील एक कार विद्युत पोलवर आदळून अपघात झाला. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी अभ्यंग स्नानाला हा अपघात झाल्याने परिसरातील नागरिकांचा थरकाप उडाला. सुदैवाने यामध्ये कोणती हानी झाली नाही. या अपघातात कार पोलवर आदळल्यानंतर 3 पलट्या मारून संरक्षक कट्ट्याला धडकली आणि नागरिकांचे प्राण वाचले. कराडजवळ 3 बंदुका कारतुसे जप्त, तिघांवर गुन्हा, 8 लाखांचा मुद्देमाल जप्त. करवडी तालुका कराड येथे ब्रिझा कारमध्ये 3 संशयितांकडे 3 बंदुका, मॅगझिन व जिवंत काडतुसे पोलिसांना सापडली. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन कार, बंदुका, मोबाईल असा 8 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान संशयित युवक कराड परिसरातील आहे. कार्तिक अनिल चंदवानी वय 19 राहणार लाहोटीनगर मलकापूर, रुतेश धर्मेंद्र माने वय 22 राहणार कृष्णा अंगण वाखण रोड अक्षय प्रकाश सहजराव व 29, राहणार राहुटनगर, मलकापूर सौर, तालुका कराड अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. संशयितांचे रेकॉर्ड पोलीस तपासत असून संशयितांमध्ये कराड उद्योजकाचा नातेवाईक असल्याचे समोर येत आहे. श्रावणबाळ व संजय गांधी पेन्शन थकीत ठेवाल तर आंदोलन, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे कोरेगाव तहसीलदारांना निवेदन. श्रावणबाळ तसेच संजय गांधी पेन्शन थकीत ठेवली तर शासनाच्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा कोरेगाव तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी व कोरेगाव तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा मनीषा सोनवणे यांनी कोरेगावच्या तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. मोटरसायकलच्या अपघातात बिचुकले, तालुका कोरेगाव येथील युवक ठार. शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी मोटरसायकलच्या अपघातात बिचुकले, तालुका कोरेगाव येथील प्रतीक चंद्रकांत पवार, वय 27, हा युवक मृत पावला. प्रतीक वाठार स्टेशनहून मोटरसायकलवरून बिचुकले येथे निघाला होता. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास तळीये बिचुकले गावच्या हद्दीत त्याचा गाडीवर ताबा सुटून तो पडला. या अपघातात त्याच्या डोक्यास गंभीर मार लागला आहे. गंभीर अवस्थेत त्याला साताऱ्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी त्याचे निधन झाले. जिल्ह्यातील बँकात 108 कोटी रुपये पडून. जिल्ह्यातील विविध बँकांमध्ये दावा न केलेले 108 कोटी रुपये पडून आहेत. यामध्ये वैयक्तिक खातेदार, संस्थात्मक खातेदार व शासकीय संस्था यांचा समावेश आहे. आपला पैसा आपला अधिकार या योजनेतून लोकांना हा पैसा मिळवता येणार आहे. आपला पैसा योग्य कागदपत्रे दाखवून घेऊन जावे असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी केले आहे. सातारा शहरात मार्केट यार्ड व बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातून दुचाकी चोरीला. सातारा शहरातून ऐन दिवाळीत दोन दुचाकी चोरीला गेलेले आहेत. त्यामध्ये दुचाकीस्वार हतबल झाले आहेत. साताऱ्यातील मार्केट यार्ड परिसरातून मयूर संपत सोनावणे, राहणार विरमाडे, तालुका जावळी यांची दुचाकी चोरीला गेली. त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तसेच बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातून राहुल जयवंत तांबेकर, राहणार कर्मवीरनगर, सातारा यांचीही दुचाकी चोरीला गेली आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.